2024 मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेची अंतिम मतदान यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्ह्यात एकूण 26,71,537 मतदार असून आतापर्यंत 20,948 नव्या मतदारांनी नाव नोंदणी केली आहे. यात 155 तृतीयपंथी मतदार आहेत. जिल्ह्यात यंदाच्या निवडणुकीत मतदान नोंदणी व मतदान जागृती या दोन विषयांमध्ये Nanded जिल्ह्याचे केलेल्या कामगिरीसाठी निवडणूक आयोगाकडून पारितोषिक देखील देण्यात आले आहेत. वेळी मृत पावलेल्या मतदाराची नावे मतदान यादीतून कमी करण्यात आली आहे. तसेच यंदा महिलासह नवीन मतदाराची यादी तयार झाली असून यंदाच्या निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्याची शक्यता असल्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सांगितले आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशान्वये आज दिनांक 23 तारीख <clears throat> 23 जानेवारी 2024 या दिवशी आपण आपली जी निवडणुकीसाठी आधारभूत म्हणून वापरली जाणारी अंतिम मतदार यादी आहे ती प्रकाशित करतो आहे. याच्या प्रारूपाचं प्रकाशन आपण दिनांक 27 ऑक्टोबर 2023 रोजी केलं होतं. त्यानंतर आक्षेप, हरकती, काही प्रमाणात त्यामध्ये नवीन नावं नोंदवणी आणि वगळणी असं करून आज आपण ही अंतिम यादी जाहीर करतो आहे. या यादीमध्ये एक ठळक वैशिष्ट्य सांगायचे तर आपण साधारण 3258 मतदारांची याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यात वाढ झालेली आहे. त्याचबरोबर महिलांचा जो प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. प्रति हजारी पुरुष 934वरनं आपण 943पर्यंत आता पोहोचलेलो आहे. तृतीयपंथींची संख्या 2ने वाढून 155 झालेली आहे. त्याचबरोबर आपण विशेष भर ज्याच्यावर दिला होता, आपल्या 18-19 वयोगटातला जो नवमतदार आहे, जो पहिल्यांदा मतदान करेल, त्यांची संख्या दुपटीपेक्षा जास्तने वाढली आहे. आता ती एकूण मतदान संख्येच्या 1.21% म्हणजे 32,360 एवढी झालेली आहे. त्याचबरोबर मयत मतदारांचे नाव वगळण्यासाठी जी आपण मोहीम राबवली होती, घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं होतं, त्या अंतर्गत 45,167 मयत मतदारांची नावंसुद्धा आपण वगळली आहे. या सगळ्यांच्या आधारे मतदान प्रक्रिया ही अधिकाधिक सुरळीत होण्यासाठी मतदार यादी ही अधिकाधिक शुद्ध कशी करता येईल हाच आपला त्यामध्ये प्रयत्न असतो आणि त्या अनुषंगानं आपण ही आज यादी प्रकाशित केली आहे. तर याबाबत आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून याची प्रसिद्धी व्हावी. त्याचबरोबर आपल्या मतदानाच्या किंवा निवडणुकीच्या तयारीसाठी 3041 एवढ्या मतदान केंद्रांची निश्चिती करण्यात आलेली आहे. त्याची माहितीसुद्धा आपण आज प्रसृत करत आहोत. त्याचबरोबर त्यासाठीचे आवश्यक असणारे स्टाफची सगळी माहिती संकलित करणे, त्यासाठीचे 296 सेक्टर ऑफिसर अर्थात झोनल ऑफिसर किंवा क्षेत्रीय अधिकारी यांची नेमणूक, 296 पोलीस क्षेत्रीय अधिकारी यांची नेमणूक, त्यांचे सुपरवायझर्स, अशी सगळी आपली निवडणुकीची जी यंत्रणा आहे त्याचेसुद्धा आपण आदेश काढलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये 39 केंद्र हे संवेदनशील या कॅटेगरीत मोडतात, त्याच्यासाठी सुद्धा वेगळा ॲक्शन प्लॅन आपण तयार केलेला आहे.